उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वांच्याच घरी वाळवण्याचे प्रकार म्हणजे पापड्या, पापड, कुरडई, लोणचे, मुरंबा अशा प्रकारचे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच हा मुरंबा जो आहे ना, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर इथे मी 5 कैऱ्या ज्या आहेत ना त्याचे साल काढून किसून घेतलेले आहेत. त्यानंतर कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलं. तूप वितळलं की त्याच्यामध्ये किसून घेतलेली जी कैरी आहे ना तर ती तशीच घालून घ्यायची. आपण धुतली वगैरे काही नाही, डायरेक्ट याच्यामध्ये घातली आहे तुपामध्ये आणि मस्त अशी तुपामध्ये छान असं परतवून घ्यायचं. तुपाचा असं घमघमाट सुटेपर्यंत ही जी कैरी आहे ना तर ती आपल्याला परतवून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी परतवून घ्यायची, मध्ये मध्ये म्हणजे त्याला आलटीपलटी करत राहायचं. त्याला शेगडीवर आम्ही करत आहे, तर तुम्ही गॅसवर केलं ना तर गॅस कमी जास्त कमी जास्त करत तुम्ही करायचं. आम्ही शेगडी चालू बंद चालू बंद करत केलेलं आहे. तळाला लागू नये याची काळजी घ्यायची, परंतु त्याला मध्ये मध्ये आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. तुम्ही बघू शकता थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे. अशा प्रकारे कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये काय करायचं ना, आपल्याला पुन्हा आलटीपलटी करत राहायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. काळं मीठ घातलं तरी पण चालेल, सेंदा नमक घातलं तरी पण चालेल. मी इथं सफेद मीठ जे आहे ना तर ते घालणार आहे. तर बघू शकता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मीठ मिक्स झालं की वेलची पावडर आहे ना तर ती घालायची. 2 वेलचीची पावडर जी आहे ना तर ती मी इथं केलेली आहे, तर ती आता मी वरतून घालणार आहे. तर बघू शकता आपलं जे मुरंबा आहे ना तर त्याचा कलर खूप बदललेला आहे, खूप मस्त झालेला आहे. वेलची पावडर घातले मी आता. वेलची पावडर घातल्यानंतर आणखी त्याचा सुगंध छानच सुटलेला आहे. त्यानंतर चवीपुरती साखर घालायची. आवडीनुसार तुम्ही साखर किंवा गूळ घालू शकता. मी इथं साखर घातलेली आहे. साखर जी आहे ना तर ती तुमचा कैरी आंबट असेल तर साखर जास्त घालायची, कैरी जर गोड असेल ना तर साखरेचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. आणि अशा प्रकारे बघू शकता मस्त असं आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. साखरेचा जो पाक आहे ना तो होतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते आपला मुरंबा जो आहे ना तो पूर्णपणे राहिलेला शिजून निघतो आणि त्याची प्युरी टाईप बनवून तयार होतं. बघू शकता आपला मुरंबा जो आहे ना तर तो ऑलमोस्ट बनवून तयार झालेला आहे आणि त्याचा घमघमाट एवढा सुटला आहे ना तर अशी मनच करत नाही खायला. परंतु आपला मुरंबा जो आहे ना तर तो आता बनवून तयार झालेला आहे. हाच मुरंबा तुम्ही वर्षभर फ्रीजरमध्ये ठेवला तर वर्षभर तुम्ही टिकून खाऊ शकता. काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा, थंड करून घ्यायचा, काचेच्या बरणीमध्ये भरायचा आणि वर्षभर एन्जॉय करायचा हा मुरंबा. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि मुरंबा तुम्हाला आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उन्हाळ्यात तुम्ही कुठले कुठले पदार्थ बनवले आहेत तुमच्या घरी तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. मुरंबा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू